एक रुपयाचा कडीपत्ता.
आमदार झाले बेपत्ता. अरे कोण म्हणताय देत नाही?
एक रुपयाचा कडीपत्ता.
आमदार झाले बेपत्ता.
एक रुपयाचा कडीपत्ता.
आमदार झाले बेपत्ता. भिडू बच्चू कडू. अरे अपना भिडू बच्चू कडू.
बोल भारत माता की जय! बोल भारत माता की जय!
वंदे मातरम! वंदे मातरम! प्रहार दिव्यांग अपंग संघटनेचा, दिव्यांग एकजुटीचा. वंदे वंदे भारत माता की जय! भारत माता की
जय! शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालीच पाहिजे.
दिव्यांगांना 6,000 पेन्शन
मिळालीच पाहिजे.
दिव्यांगांना कापणी ते पेरणी भाव
भेटलाच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
दिव्यांग एकजुटीचा
विजय असो. प्रहार संघटनेचा
विजय असो.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे.
कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही?
राहत नाही.
शेतकऱ्यांचा भिडू.
बच्चू कडू.
शेतकऱ्यांचा भिडू.
बच्चू कडू.
दिव्यांगांचा भिडू.
बच्चू कडू.
दिव्यांगांचा भिडू. प्रहार संघटनेचा प्रहार संघटनेचा कोण म्हणतो देत नाही?
विजय असो. विजय असो. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
दिव्यांग एकजुटीचा दिव्यांग एकजुटीचा
विजय असो. विजय असो.
आमच्या मागण्या.
मान्य करा.
नाही तर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाही तर खुर्च्या खाली करा.
ए, मागे या, उभा राहा, तिकडे तोंड करून उभा राहा.
शेतकऱ्यांची कर्जमाफी. शेतकऱ्यांची कर्जमाफी. दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन. दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन. एकच भिडो, एकच भिडो. अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? दिव्यांगांचा भिडू,
बच्चू कडू.
दिव्यांगांचा भिडू.
बच्चू कडू.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
ए, इकडे या साईडला. ए, काय मागे या. ए, आत या.
कोण म्हणतोय देत नाही? शेतकऱ्यांची कर्जमाफी.
झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी.
झालीच पाहिजे.
दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन.
झालीच पाहिजे.
दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन.
झालीच पाहिजे.
एकच भिडो.
बच्चू कडू.
अपना भिडो.
बच्चू कडू.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
दिव्यांग एकजुटीचा.
विजय असो.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. पेरणीचे कापणी भाव सरकारकडून दिव्यांगांची 6,000 पेन्शन
मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे.
एकच भिडो. शेतकऱ्यांची कर्जमाफी.
झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी.
झालीच पाहिजे.
दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन.
झालीच पाहिजे.
दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन.
झालीच पाहिजे.
एकच भिडो.
बच्चू कडू.
अपना भिडो.
बच्चू कडू. कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
दिव्यांगांचा भिडू.
बच्चू कडू.
शेतकऱ्यांचा भिडू.
बच्चू कडू.
गोरगरिबांचा भिडू.
बच्चू कडू.
आज शेतकरी, दिव्यांग बांधव या सर्वांच्या मागण्यासाठी वारंवार हे जे सत्तेत असलेले सरकार गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांची, दिव्यांगांची फसवणूक करत आहे. आज माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर विद्यमान जे आमदार आहेत त्यांच्या घरासमोर आंदोलन आहे. त्याचमुळे आज पुरंदर हवेलीचे आमदार माननीय विजयबापू शिवतरे यांच्याही घरासमोर आम्ही आंदोलन केले आहे की ज्यावेळी त्यांनी निवडणुकीमध्ये जाहीरनामा प्रसिद्ध करताना शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, दिव्यांगांना 6,000 पेन्शन देऊ, लाडक्या बहिणींना अमकं करू टमकं करू, मोठमोठे आश्वासनं देऊन आज ते शेतकरी दिव्यांगांच्या तोंडाला पाने पुसले आहेत. आणि त्याचा निषेध म्हणून ह्या सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज पुरंदरचे आमदार विजयबापू शिवतरे यांच्या घरासमोर टेंबे आणि ते भगवा हातात घेऊन गेले. आज खरं पाहिलं तर महात्मा गांधी जयंती आहे, परवा सोमवारी आंबेडकरांची जयंती आहे. हा फुले शाहू आंबेडकरांचा देश आहे आणि वारंवार फुले शाहू आंबेडकरांचे नाव घेऊन सत्तेत छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेऊन जर वारंवार सर्वसामान्यांची फसवणूक करत असेल, एका दाण्याचे 100 दाणे करणारा शेतकरी त्यांना मात्र न्याय मिळत नसेल. आणि प्रमुख मागणी आमची अशी आहे की दिव्यांगांना 6,000 पेन्शन मिळाली पाहिजे, सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, सरसकट सातबारा कोरा झाला पाहिजे, पेरणी ते कापणीपर्यंत सर्व खर्च शासनाने केला पाहिजे. या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही आज शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज इथं टेंबा आंदोलन करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभर बच्चूभाऊंचे आम्ही हात बळकट करणार आहोत की शेतकऱ्यांचा वाली जर कुणी नसेल आणि या शेतकऱ्यांचं खरं पाहिलं तर मुख्यमंत्र्यांच्या घरचा भाजीपाला सुद्धा बंद करण्याची वेळ आली तेव्हा हे मुख्यमंत्री कुठेतरी चटणीच्या वटणी येतील असं आम्हाला वाटतं. आणि खरं पाहिलं तर विद्यमान आमदार आहेत, यांनी या शेतकऱ्यांच्या आंदोलनात उभं राहून उपस्थित राहून काही ना काहीतरी आज पाठिंबा दर्शवायला पाहिजे होता, परंतु ते काही दिसून येत नाही. खरं पाहिलं तर या शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही सत्तेत निवडून आला आणि इथं मात्र शेतकऱ्यांच्या दिव्यांगांच्या तोंडाला पाने पुसले आहेत, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. प्रहार संघटनेचा
विजय असो.
आज आमचे दैवत बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आमदारांच्या घरासमोर टेंबा आंदोलन करत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत शेतकरी कर्जमाफी आणि दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन, ह्या प्रमुख मागण्या आहेत. तर हे झोपलेलं सरकार त्यांना जागं करण्यासाठी आम्ही हे टेंबा आंदोलन रात्री 12 वाजता आपल्या पुरंदर हवेलीचे लाडके आमदार विजय बाप्पू यांच्या घरासमोर घेतलेले आहे. तरी बाप्पूंना एवढीच विनंती आम्ही करतो की या आंदोलनाची दखल घेऊन आमचा हा आवाज तुम्ही विधानसभेत पोचवावा, ही नम्र विनंती.
वंदे वंदे शेतकऱ्यांचा भिडू
मातरम! मातरम! बच्चू कडू!
शेतकऱ्यांचा भिडू दिव्यांगांचा भिडू
बच्चू कडू! बच्चू कडू!
देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही. मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन अरे कोण म्हणतंय देत नाही?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय
देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापा.
कढीपत्ता
आमदार झाले बेपत्ता.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
हे अंदर की बात है,
पोलीस हमारे साथ है.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. झाले बेपत्ता.
एक रुपयाचा कढीपत्ता
आमदार झाले बेपत्ता.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
चर्चा करायला तरी येऊ दे की.
विचार तर कोण काय केला पाहिजे ना थोडाफार.
विचाराय तरी कोणतरी आलं पाहिजे ना,
सर्वसामान्य नाही नाही, सर्वसामान्य लोकांच्या आम्ही
आम्ही सगळे वेडे आहेत का? का वेड्यांची सर्टिफिकेट काढलीत आम्ही सगळ्यांनी?
कोणतरी आमचं हे दखल घ्यायला इथपर्यंत
आमचं एकच म्हणणं आहे, कुणी स्वप्रतिनिधी आमची तरी चर्चा करावं.
हे बघता ना तुम्ही कसे आहेत ते?
आलं पाहिजे ना. ही मुलींची अवस्था बघा ना, येण्यासारखी अवस्था आहे का?
हा, यांची अवस्था आहे का येण्याजोगी?
गौरी पुढे रे गौरी.
आहेत की दोघी बी.
आहेत की बसलेत.
हा आहे का?
यांचे 50 रुपयात काय होतं तुम्ही सांगा. 50 रुपयात नाश्ता होत नाही लोकांचा.
तुम्ही सांगा, 50 रुपये त्यांनी दिवसात काय करायचं?
हा,
तुमचं काय निवेदन असेल ते द्या, ते आम्ही पोहोचवतो.
निवेदन बच्चू भाऊनी दिले, तुम्हाला अख्ख्या मीडियाला दिले. आमची एकच मागणी आहे, स्थानिक आमदारांनी आमच्या सोबत का उभं राहू नये? हा?
उभं राहिलं पाहिजे ना.
शेतकऱ्यांच्या जीवावर, दिव्यांगांच्या जीवावर हे सत्तेत गेले. जाहीरनाम्यात नको त्या गोष्टी केल्या, सांगितलं सातबारा कोरा करतो, कर्जमाफी करतो, मग कुठं आता बसले बिळात लावून? याला बाहेर. ह्या शेतकऱ्यांच्या जीवावर एका
दिव्यांगांची पेन्शन वाढवतो.
हा,
दाण्याचे 100 दाणे करणारा हा शेतकरी आज संकटात आहे. तुम्ही त्यांना म्हणता का पैसे भरा?
तुम्ही कुणाच तरी मुली आहेत, शेतकऱ्यांच्याच मुली आहेत.
आज या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा म्हणतात की कर्ज भरा, मग का भरायचं? तुम्ही जाहीरनामा दिला, त्याचा आम्ही ह्या सरकारचा जाहीर निषेध करतो.
एक दिवस फक्त तुम्ही तुमचे दोन हात बांधून बघा, एक दिवस काढून बघा, निघतोय का एक दिवस?
सरसकट कर्ज माफी करू म्हणले,
ज्याला दोन हात नाहीत, पाय नाहीत, त्यांनी कसं जगायचं 1,500 रुपयात?
महात्मा फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन हे सत्तेत गेले, परंतु बोलणी ऊच आणि करणी मात्र कूच. प्रत्यक्ष काहीच करत नाही ते.
निवेदन दिलेलं आहे का तुम्ही?
निवेदन आमच्या नेत्यांनी मुख्यमंत्र्यांकडे दिलंय. आम्ही आज राज्यभर सर्व आमदारांच्या घरासमोर आंदोलन करतोय, लोकशाही मार्गाने करतोय.
गृहमंत्र्यांना निवेदन दिलंय म्हणलं, बाकीच्यांचं काय आता?
आम्ही भीक नाही मागत, आमचा अधिकार मागतोय.
निवेदन ऑलरेडी दिलेलं म्हणतात ते. बघत बोलतो.
बोला की, बोला ना.